नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मंडळी, काही प्रश्न माझ्या मनात नेहमी पडतात की आपण बोलतो तरी का, म्हणजे व्हिडिओ का करायचे? कधी कधी असा प्रश्न मनात येतो की काही घडामोडी घडणं बंद झालं तर आपल्याला व्हिडिओ करता येतील का? म्हणजे आपण जो लोकांना शब्द देतोय की विषय मांडत राहील, तेव्हा घडामोडी बंद झाल्यावर व्हिडिओला विषय मिळतील का? आणि मग त्याचं उत्तर घडामोडीतून मिळत राहतं. रोज कोणी ना कोणीतरी खोटं पसरविणार आहे. म्हणजे अनालायझरवर sushil kulkarni येऊन बोलतो ते केवळ खंडन करण्यासाठी नव्हे, तर खोटं काय सांगितलं जात आहे हे तुमच्या समोर मांडावं यासाठी. मला कोणाला धमकी द्यायची नाहीये, कोणाच्या मुद्द्यांना खोडून काढायचं नाहीये, पण खरं काय आहे ते तरी सांगावं लागेल. एक महेश दादा नावाचे गृहस्थ आहेत आणि हे महेश दादा आपल्या सोशल मीडियावर काही बाई बोलत असतात. हे काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आहेत, कुठल्या तरी आणखी एका आघाडीचे जे प्रमुख आहेत. आणि यांनी उगाच बसल्या बसल्या एक व्हिडिओ केला फिरत फिरत. काय आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा रोग हा आता या महेश दादांना लागलाय काँग्रेसचे असून, आणि काँग्रेस पार्टीच्या प्रदेश प्रवक्ते असलेल्या महेश दादांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा रोग लागलेला असल्यामुळं ब्राह्मणांना मनसोक्त शिव्या घालून घेतल्या. आता शिव्या घालायच्या तर मुद्द्यांवर घाला. मलाही अनेक जण शिव्या घालत असतात, म्हणजे तू फडणवीसांचा भाट आहेस, फडणवीसांचा चाटी आहेस, फडणवीसांचा गुलाम आहेस, बिस्किटावर पोचलेला आहेस, चहा बिस्किटावर जगतो वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे मी बामण, भटुरगा, कुत्रा, पाळीव प्राणी हे शब्द सोडून बाकी कुठले मुद्दे असतील तर कृपया बोलावं. तसं मी हे जसं बोलतात तसं मी कोणालाही या परमादरणीय महेश दादांना शिव्या बिव्या घालणार नाहीये. एवढंच सांगतोय की महेश दादा काय बोलतायत ते ऐका, त्यांचं प्रोफाईल काय आहे ते बघा, आणि मग ते खोटं काय काय बोलतायत ते तुम्हाला मी सांगतो. आधी बघा महेश दादा काय बोलतायत.
गौतम बुद्धाला भारतामध्ये न राहू देणारे ब्राह्मण, तुकाराम महाराजांना मारणारे ब्राह्मण, छत्रपती शिवाजी महाराजांना आयुष्यभर राजा न मानणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजावर पहिला वार करणारा कृष्णा भास्कर कुलकर्णी ब्राह्मण, संभाजी महाराजांचा कट करणारा ब्राह्मण, ईस्ट इंडिया कंपनीशी समझोता करून महाराष्ट्राला गुलाम करणारे पेशवे ब्राह्मण, स्वतंत्र भारताच्या काळामध्ये सावरकर इंग्रजांच्या तुकड्यावरती पळणारा आणि भारताला तुकडे करण्यासाठी कारणीभूत असणारा सावरकर ब्राह्मण. आता महाराष्ट्राला विकणारे ब्राह्मण. आणि हे स्वतःला देशभक्त, ह्या देशाचे जुने हिंदुत्वाच्या नावानं आपल्याला येड्यात काढतात आणि आपण लोक येड्यात निघतो. खरे हिंदू आणि हिंदुत्ववादी कोण आहेत? हिंदुत्ववादी म्हणजे हेच जे हजारो वर्षापासून भारताच्या भूमीला आणि भारताला गुलाम करून ठेवण्याचा प्रत्येक वेळेस प्रयत्न करणारे म्हणजे हिंदुत्व. आणि हिंदू म्हणजे ह्या जमिनीवर प्रत्येक वेळेस ह्यांच्यासोबत हरलेला माणूस. आता विचार करा कुठं आहे तुम्ही.
बघितलं, त्यांचं प्रोफाईल बघून घ्या, फेसबुकवर काँग्रेस प्रवक्ता वगैरे वगैरे दिसतंय. एका राजकीय पक्षाच्या प्रवक्त्यानं एका जातीवर खोटे आरोप करावे का? म्हणजे मुळात हा जातीय द्वेष असलेली माणसंच या पक्षाने आपल्याकडे भरती करून घेतलीत का आणि ते आपापला जाती द्वेषाचा अजेंडा पुढे चालवतात का? एखाद्या माणसाला विरोध म्हणजे समग्र जातीला विरोध, जरांगेंना विरोध म्हणजे मराठ्यांना विरोध. जरांगे म्हणजे मराठा हे समीकरण नाही आहे. ते हे जे चाललंय ना ते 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 हे सगळं तुमच्या समोर मला मांडायचं. मंडळी, या महेशदादांनी एक वाक्य बोललंय गौतम बुद्धांच्या बाबत, जरा ऐका.
गौतम बुद्धाला भारतामध्ये न राहू देणारे ब्राह्मण.
ऐकलं? गौतम बुद्धांना भारतात राहू न देणारे ब्राह्मण. महेशदादा, इतिहासाच्या बाबतीत मला फार काय माहित नाही आणि वयाच्या ऐन तारुण्यात ग्रहत्याग करून जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धांच्या बाबत मी पामराने काय बोलावं? मला फक्त एवढा एकच प्रश्न विचारायचा आहे. ब्राह्मणांच्या छळाला कंटाळून गौतम बुद्धांनी भारत सोडला असेल तर ते कुठे गेले होते आणि कोणकोणत्या देशात गेले होते किंवा कोणत्या देशात गेले सांगू शकाल? गौतम बुद्धांची जन्मस्थळी जी बाहेर आहे म्हणतात तिथे तरी ते परत गेले होते का? हा प्रश्न माझ्या समोर आहे. गौतम बुद्ध एक भारतातल्या काही ठिकाणी भ्रमंती करत होते. ईशान्य भारतात त्यांचा बऱ्यापैकी प्रवास झालाय आणि त्यांनी भारत सोडलेला नव्हता. उलट गौतम बुद्धांच्या शिकवणीमुळे एक काळ भारत देश संपूर्णतः धम्ममय झालेला होता हे विसरून चालणार नाही. इसवी सनापूर्वीच्या घटनांच्या मध्ये कोणतंही सत्य नाही आणि ते सांगत राहायचं आणि त्याचा आरोप ब्राह्मणांच्या वरती ठेवायचा, दादा बरं नाही. त्यांचं अजून एक तुकाराम महाराजांच्या विषयातलं वाक्य आहे, जरा ते ऐका.
तुकाराम महाराजांना मारणारे ब्राह्मण.
ऐकलं? तुकाराम महाराजांचा खून करणारे ब्राह्मणच.
तुकाराम महाराजांचा खून झाला होता हे पिवळ्या पुस्तकातलं वाक्य बिना पुराव्याचं न सांगता तुकाराम महाराजांचा खून झाला होता आणि त्यांना ब्राह्मणांनीच मारलं होतं या संबंधीचे काही या महेशरावांच्याकडं पुरावे असतील तर कृपया सांगा. संभाजी महाराजांना कटकारस्थान करून मारणारे ब्राह्मण कवी कलश हा संभाजी महाराजांच्या सोबतचं एकमेव ब्राह्मण व्यक्तिमत्व त्यावेळी अटक झाल्यानंतरच, त्याचा सहभाग होता हे तुम्हाला म्हणायचं आहे का? आणि होता तर कवी कलशाला कोण मारलं याबाबत जरा सांगू शकाल का? कृष्णाजी भास्कर आणि महाराज या विषयात फार काय बोलणार नाहीये, मी बोलणार नाहीये यासाठी की कृष्णाजी भास्कर नावाचा हरामखोर महाराजांच्या विरोधात वार करून गेला होता आणि ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा ठेवतो म्हणून महाराजांनी त्यांना मारलं होतं, त्याला मारलं होतं, यात आम्हाला वाईट वाटायचं काहीच कारण नाही. असे हजारो कृष्णाजी भास्कर जरी गद्दार असतील आणि त्याला मारलं तरी फारसा फरक पडत नाही. पण महाराजांच्या सोबत अष्टप्रधान मंडळात किती ब्राह्मण होते हे जरा तपासून बघितलं महेश तर बरं होईल. एक आणखी एक मजेदार वाक्य पेशव्यांच्या बाबत जरा ऐका.
ईस्ट इंडिया कंपनीशी समझोता करून महाराष्ट्राला गुलाम करणारे पेशवे ब्राह्मण.
ऐकलं? 1818ला शनिवार वाड्यावर स्वराज्याचा जरीपटका उतरवून युनियन जॅक फडकला गेला आणि 1818ला महाराष्ट्रात ब्रिटिशांची राजवट आली. मला वाटतं जरीपटका खाली उतरवला तेव्हा महाराष्ट्रात पेशवे हे छत्रपतींचे प्रतिनिधी म्हणून राज्य करत होते. आणि मला आठवत आहे दुसऱ्या बाजीरावला पळकुटा बाजीराव म्हणायचे. हा बाजीराव लांब लांब जात होता आणि ब्रिटिशांच्या हाती लागत नव्हता. तेव्हा मध्य प्रदेशातल्या बुऱ्हाणपूरच्या बाजूला असलेल्या असीरगड नावाच्या गडाच्या पायथ्याशी धुळखेडा नावाचं एक गाव आहे, ज्या गावात ब्रिटिश अधिकाऱ्यांनी बाजीरावांना पत्र पाठवलं की तुमच्या राज्याचे प्रमुख छत्रपती प्रतापसिंह राजे भोसले यांनी स्वराज्य ब्रिटिशांच्या हवाली केलेलं आहे, तेव्हा आपली ही पेशवाई रद्द झालेली आहे. आता उगाच पळून पळून आम्हालाही दमवू नका आणि तुम्हीही पेशवे असल्याच्या आविर्भावात वावरू नका. जिथे छत्रपतींनीच राज्य ब्रिटिशांच्या ताब्यात दिलं आहे तिथे तुम्ही पेशवे उरलेले नाहीत. मुळात पेशवे राजे नव्हते, तर पेशवे हे राजांचे प्रधान होते, त्यांच्या वतीनं ते काम करत होते. त्यामुळं ब्राह्मणांनी ब्रिटिशांच्या हवाली राज्य केलं हे वाक्यच मुळात पानसट, चावून चावून चोथा झालेलं आणि बोगस.
सगळ्यात खतरनाक वाक्य म्हणजे सावरकर ब्रिटिशांच्या तुकड्यावर जगत होते. हे जरा सावरकरांच्या विषयी ऐका.
स्वतंत्र भारताच्या काळामध्ये सावरकर इंग्रजांच्या तुकड्यावरती पळणारा आणि भारताला तुकडे करण्यासाठी कारणीभूत असणारा सावरकर ब्राह्मण.
इंग्रजांच्या तुकड्यावर जगणारा माफीवीर सावरकर. किती वेळा बोलणार महेश दा दा सावरकरांच्या वरती? आणि मग कोणी बोलून घेतलं की त्याचे स्क्रीनशॉट काढायचे, रीला करायच्या आणि धमक्या दिल्या धमक्या दिल्या म्हणून बोंब उठवायची. धमक्या तेव्हा दिल्या जातात, दिलेल्या धमक्या या प्रतिक्रिया असतात, क्रिया तुम्ही करून घेतलेली असते. असा ऊट सूट ऊ सूट जातीवरचा राग काढून काढून तर म्हणजे सावरकरांना शिव्या घालून राहुल गांधींनी आपल्या पक्षाची माती करून घेतली आहे आणि दिल्लीत नेहमीप्रमाणे एक बिग झिरो मिळवलाय, हे या महेश दादा पाटलांना कोण सांगणार? अशा सावरकरांना शिव्या घालून घालून महाराष्ट्रातली सत्ता गमावली आणि काँग्रेस पक्षाची अवस्था काय झाली? पूर्ण बहुमत ते उद्धव ठाकरेंच्या पक्षाच्याही पेक्षा कमी जागा ही तुमच्या काँग्रेस पक्षाची अवस्था झाली आहे. ब्राह्मणांना शिव्या घालण्यापेक्षा आपल्या पक्षाची अवस्था काय होतीये ते जर या महेश दा दाने बघितलं तर जास्त बरं होईल. बाकी ब्राह्मणांना शिव्या घालण्याचं तुमचं असिधारा व्रत असंच कायम चालू ठेवा. फक्त माहिती खोटी आली की तुमच्यासमोर मांडावी वाटते. नमस्कार.